नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ar Arun Raundal, नुजिवीडू सीड प्रतिनिधी. आज आपण गाव गोळाखाल या ठिकाणी आलेलो होतो. आपण राजेंद्र पवार यांच्या शेतात आपण यांना डेमो दिलेला होता. नुजिवीडू सीडचा कॅप्सूल ही व्हरायटी दिलेली होती आपण 2 किलोची. तर त्या ठिकाणी आपण मका पीक पाणी कार्यक्रम आयोजित केलेला होता. तर आपल्याला सांगू इच्छितो की आपलं हे कॅप्सूल हे वाण मोठं कणीस, एक समान कणीस, टोकापर्यंत भरलेले दाणे आणि नारंगी कलर आणि बिट्टी अतिशय बारीक, आतील बिट्टी अतिशय बारीक आहे, कणीस मजबूत आहे. शेतकरी मित्रांनो, या कॅप्सूल व्हरायटीचं जे आवरण आहे, ते कवर आहे, ते मजबूत आहे. त्या कवरमुळे पाणी जात नाही, कीड लागत नाही, अळी लागत नाही. तर झाडाची उंची कॅप्सूल या व्हरायटीची मध्यम उंची आहे त्याची आणि जी बिट्टी बारीक आहे त्याच्यामुळे दाण्यांची टक्केवारी आहे ती जास्त आहे आणि आकर्षक नारंगी कलर आहे. तर या कलरमुळे बाजारभाव जास्त भेटतो बाजारात आणि याची कॅप्सूल नावाप्रमाणे कॅप्सूल दाणे आहेत आणि अतिशय वजनाला चांगला आहे. सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की नुजिवीडू सीडचा कॅप्सूल हे वाण जास्तीत जास्त यावर्षी लागवड करावी. उत्पन्न चांगलं आहे याला आणि यापेक्षा श्रेष्ठ काहीच नाही.